नमस्कार, सातारा छकडी यूट्यूब चॅनलवर आपले सरसे स्वागत करीत आहे. आपण आलो आहोत अंगापुर मैदानावर. नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं समाधान कचरे.
गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. नंदीचं नाव काय?
पिंटे आहे.
पिंट्या. अं, पैरा कोणाबर आज?
पायराज बिवींचा पिस्तूल आहे.
पिस्तूल का?
हां.
अं, म- मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान हे अतिशय चांगलं मैदान आहे, पळायलाही चांगलं आहे मैदान बैलासनी.
अं, बरेच वेळा मैदान होते.
हां.
अं, अजून काय सांगाल?
काय नाही, आता आम्ही पण पहिल्यांदाच आलो. आम्ही पण अं, ह्या अड्ड्यावर पहिल्यांदाच आलो इथं.
पहिल्यांदाच.
हां.
अं, बकासूरबद्दल काय सांगाल?
बकासुर ही नामांकित बैल आहे, देव आहे बैल.
देव आहे, बैलांचा देव आहे.
हा, बैलांचा.
धन्यवाद. अं, नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. मंगेश शिंदे.
गाव कुठलं?
कोरेगाव.
कोरेगाव. बैलाचं नाव काय?
शिवा, कोरेगावचा शिवा.
पायरा कोणावर आहे?
पायरा आज लिंग लेंगरेकरा सुंदर आहे.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान काय, मैदान होईल चांगलं, चांगलंच आहे मैदान.
धन्यवाद.
हो.
नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्ते. सूर्यकांत पाटील.
गाव कुठलं?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी, तालुका शिराळा.
शिराळा. हो हो.
बैलाचं नाव काय?
सर्किट.
सर्किट. पायरा कोणावर आहे?
पैरा इथलाच आहे भागातला. हो. बकासूर काय एक नंबर बैल पळतोय, काय विषय. होय होय.
नंदीचा जाऊ.
होय, नंदीचा अवतार आहे.
नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. युवराज बर्गे.
गाव कुठलं?
निगडी पवाराची.
बैलाचं नाव काय?
सर्जा.
सध्या पायरा कोणावर आहे?
पायरा भक्तवडी झेंड्या बरोबर आहे.
बैलाबद्दल काय सांगाल? किती वेळा राहिला तर
काय नाही, आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे.
पहिल्यांदाच आलाय.
हो हो हो. बैल आत्ता घेतलेला आहे, एक दोन महिने झाले. आत्ता हे पहिल्यांदाच म्हणजे अं, मैदान आहे.
पहिलंच मैदान.
होय.
ह्याच्या अगोदर पळाय त्या मालकाकडे?
मालकाकडे पळलेला आहे. मूळचा कुमट्याचा बैल, पण ती घेताना असा नव्हता.
कुठलं? कोरेगाव कुठलं?
कोरे कुमटे असं आहे.
मैदानाबद्दल काय सांगाल?
आता काय मैदान पहिल्यांदा आलेलो आहे. काय आता आपण आलोय हौसेनं, काय आता घडेल ती पुढचा विषय पुढं.
पायरा कोणापर्यंत म्हटलं?
अं, म- ह्याचा भक्तवडीचा झेंडा.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. प्रताप भोसले.
गाव कुठलं?
आरबवाडी.
आरबोडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कोरेगाव, जिल्हा सातारा.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव निशा.
निशान.
हा.
पायरा कोणावर आहे?
पैरा नाव माहित नाही, पण ह्याचा सासपाड्याचा कोंड आहे.
सासपडीचा.
हम्म.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान काय, ही मैदान एक नंबरच असतंय. मैदान नेहमी चाकोऱ्या बिकोऱ्या एक नंबर असत. हम्म.
किती वेळा गुलालात राहिलाय?
गुलाला दोन वेळा राहिला.
अजून किती नदी आहेत घरी आपल्या बैल?
अजून एक आहे, अजून एक आहे भारत.
अजून एक आहे. भारत आजच आहे का दुसरा आहे?
नाही, ते तो बी साईड ती.
साहेब.
हा
शुभेच्छा आमच्या
हा, साठ वर्ष नाद आहे माझा ह्यो.
सात वर्ष.
साठ साठ वर्ष कंप्लीट.
साठ.
माझ्या जोडीचा एक बी गाडीवान अड्ड्यात नाही आता.
बाबा रामोशी माहीत असतील की बाबू चव्हाण बिन जॉकीची बैल पळायची कनेरची.
कनेरची तो जोडीदार माझा.
अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंखे, सचिन शेठ घरतकडाव वरचेओले यांचा नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा अंगापूर मैदानात आला मित्रांनो.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रशांत जाधव.
गाव कुठलं?
बघतवडे.
बघतो. बैलाचं नाव काय?
झेंडा.
झेंडा. पैरा कोणाबरोबर?
पैरा पाहुण्यांच्याच पैरा व्हायची चिंचनेरच्या सरजापर.
पाहुण्यांचं. किती वेळा गुलालात राहिला?
त्याचं दोन गुलाल झाले, जाईल तिथं गटपास आहे.
गटपास आहे.
हम्म.
सुट्टीला कसं काय?
सुट्टीला शहाणा आहे एकदम.
शहाणा. कोणाबरोबर पळायची इच्छा आहे?
काय पैरे लागतील असं कसं आहे, सगळीच म्हणणार ह्याच्यावर पळावे तसं पळावे, तसं काय नाही.
कसं
गरीबारा गरीबाचा जो अंधारात बैल आहे त्या बैलाबरोबर मला पळायचे.
नाव काय आपलं?
अमोल म्हांगडे, पसरणी,
गाव कुठलं? कोसळणी, तालुका वाई.
तालुका वाई.
बैलाचं नाव काय?
हा बजरंग.
बजरंग.
हा.
पैरा कोणाबरोबर?
आज खिंडवाडीचा राजा म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर.
किती वेळा राहिला गुलाल?
गुलाला दोन वेळा राहिला. हा.
सुट्टीला तोंडाला कसं काय?
खालपासून वरपर्यंत एकसारखं स्पीड आहे.
चांगला तळ आहे.
हो, चांगला तळ आहे.
अजून काय सांगाल? आदत आहे ना ह्यो?
त्यानं आदत आहे. पहिला भोरच्या मैदानामध्ये हा सहा महिन्याचा होता. ओपनच्या मैदानात कडनं गुलाल केला. हा, कडन.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
रोहित कदम, चिमणगाव.
गाव कुठलं? बैलाचं नाव काय?
हा, सुंदर नाव आहे.
बैलाचं नाव काय? सुंदर. पैरा कोणाबरोबर आहे?
पहिला इथलाच आहे, अंगापूरला.
नमस्कार.
नाव सांगा की.
अक्षय रवींद्र मोरे, खेड नांदगिरी.
खेळणार. बैलाचं नाव मंगळ.
मंगळ्या.
पायरा कोणाबरोबर आहे?
पैरा चाळीसगावचा खोंड आहे, चव्हाण बंधू निरा.